नमस्ते, मी मनीषा.
आज काहीतरी क्रिस्पी खायचं मन होतंय, तर चला मग लवकर शेव चिवडाची ही टेस्टी रेसिपी बघून घेऊया.
किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. चला मग बनवायला सुरू करूया आपण. तर गॅस चालू करून घेतलाय, गॅसवर ठेवलाय पॅन. पॅनमध्ये घालूया पाणी. दीड ग्लास बघा पाणी घेतलंय ह्या ग्लासाने. घालूया थोडंसं तेल, घालूया चवीप्रमाणे. पाणी चांगलं शिजायला लागलंय, त्याच्यात टाकून घेऊया रवा. बारका रवा घेतलाय बघा, दीड कप रवा घेतलाय. त्याला मिक्स करून घेऊया. मिक्स करून घेतलाय चांगला रवा. एक दोन मिनटं झाकून ठेवूया. दोन मिनटं झाले ते बंद करून घेऊया गॅस आणि ह्याला थंड करून घेऊया. एका परातीत वतून घेऊया. एक कप घेतले बघा तांदळाचं पीठ, चाळून घ्या आणि ह्याचा आता मळून घेऊया. थोडं थोडं पाणी वतून ना हे सगळं पीठ मळून घेऊया. मऊसूत असं पीठ मळून घ्यायचं आहे. एकदम मऊ असं पीठ मळून घेतलंय मी. मऊ मळायचं म्हणजे मस्त होतात आपले शेव. बघा आता शेवचा साशाच बी घेतलाय मी. हे पहा, आता याला तेल लावून घेऊया. हातात तेल घ्यायचं आणि लावून साशाला असं गोळा तोडायचा, किती माचेल तेवढा. बसवून घेतलंय शेवचा प्लेट. भरून घेऊया असं, किती मात आहे तेवढं भरून घ्यायचं आणि ह्याला लावून द्यायचं ढक्कन. गॅसवर तेल ठेवलंय, कढाईमध्ये तेल चांगलं तापलंय. आता शेव पाडून घेऊया.
बघा असं पाडून द्या. गॅस खाली कमीच करा. बघा मस्त असं शेव पडलेत आपले. आणि गॅस कमी करून भाजा म्हणजे क्रिस्पी होतात चांगले मस्त. बघा मस्त झालेत शेव. क्रिस्पी होईपर्यंत भाजू द्या चांगलं. बघा काढून घेऊया. बघा किती क्रिस्पी झालेत मस्त, असेच होऊ देते. बघा मी दुसऱ्यांदा बी टाकून घेतले, फी शेव पाडून घेतलेत. बघा मस्त भाजायला लागलेत आपले शेव. बघा असं पाडून घेऊया आपण शेव. बघू शकता किती मस्त पडा लागलेत. बघा बघा मस्त. आता इथंच असं तोडून घ्यायचं हाताने आणि सोडून द्यायचं बस. आता ह्याला पलटून घेऊया आणि क्रिस्पी होईपर्यंत भाजून घ्या, छान तळून घ्या. काढून घेऊया ह्याला. असंच करून घेते मी. शेव बनले ते अजून बी बनायला लागले. त्याला ह्याला गरम गरम आहे तर असं मोडून घेऊया. लय बी मोडायचं नाही, मध्यम करायचा. बघा कसा आवाज यायला लागला असेल तुम्हाला बी. किती मस्त भाजलेत क्रिस्पी. बघा एक वाटी शेंगदाणे घेतले, शेंगदाणे बी आपण तळून घेऊया. असं मध्ये हलवून तळून घ्या चांगलं शेंगदाणे. बघा मस्त आपले शेंगदाणे तळलेले क्रिस्पी झाले, ते काढून घेऊया. बघा आवाज. कढीपत्ता बी तळ क्रिस्पी पात्र तळून घेऊया. क्रिस्पी पात्र तळून घ्या. बघा मस्त क्रिस्पी झालाय, काढून घेऊया कढीपत्त्याला.
तळून घेतले सगळे.
कढीपत्ता बी घेतला. आता एक मसाला तयार करूया आपण. बघा मीठ घेऊया चवीपर्यंत, पिट्टी साखर, चाट मसाला, बघा थोडंसं काळा मीठ, मसाल्याला मिक्स करून घेऊया. मसाला ह्याच्या शेंगदाण्यात घालून घेऊया सगळा. चमचा साहाय्याने मिक्स करून घ्या.
बनवून घेतलेला ह्याच्यात टाकून घेऊया आपण. ह्याला बी मिक्स करून घेऊया. आता चमच्याने बघा मिक्स करून घ्यायला. बघा असं हाताने सगळं मिक्स करून घ्या. बघा मस्त झालाय असा आपला. बघा आपला शेव चिवडा बनवून तयार आहे. मस्त झालाय किती बघू शकताय, दाखवते मी बी तुम्हाला. बघा मस्त झालाय, नक्की तुम्ही बी करून बघा आणि व्हिडिओ कसं वाटलं नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल आता काय अशाच एक एक नवीन रेसिपी संग उद्या आपण भेटूया. तोंड पातूर बाय.